नमस्कार. आजच्या आपल्या चर्चेत स्वागत. आज आपण जेम्स क्लिअर यांच्या अ, खूप गाजलेल्या ॲटॉमिक हॅबिट्स या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत.
हो, म्हणजे अणुसवयी. छोट्या छोट्या सवयी कशा मोठे बदल घडवतात यावर आपण आज सविस्तर बोलूया.
अगदी. आणि सुरुवात तर मला वाटतं लेखकाच्या स्वतःच्या अनुभवाने करायला हवी. म्हणजे एका मोठ्या दुखापतीनंतर त्याने कसं लहान पण सातत्यपूर्ण प्रयत्नांनी आयुष्य बदललं.
हो, खरंच खूप प्रेरणादायी आहे ती गोष्ट.
तर यातली जी पहिली मूळ कल्पना आहे, जी मला खूपच भावली, ती म्हणजे लहान सुधारणांची एकत्रित ताकद.
हम्म.
रोज फक्त एक टक्का जरी सुधारणा केली ना, तर वर्षाच्या शेवटी आपण तब्बल सदतीस पट अधिक चांगले बनतो. म्हणजे अविश्वसनीय वाटतं हे.
बरोबर, पण हे लगेच दिसत नाही.
नाही, तेच तर. अगदी त्या बर्फाच्या उदाहरणासारखं आहे. तापमान हळूहळू वाढतं, काहीच होत नाही असं वाटतं.
आणि मग एकदम शून्य अंशावर सगळं बदलतं.
अगदी.
आणि इथेच काय म्हणतात त्याला, संयम महत्वाचा ठरतो. कारण प्रगती अशी सरळ रेषेत नसते. आपण प्रयत्न करत असतो, पण परिणाम दिसत नाहीत.
हं.
लेखक याला सुप्त क्षमतेचा पठार, प्लॅटो ऑफ लेटेंट पोटेन्शियल असं म्हणतो.
हं.
म्हणजे आपली क्षमता आतून वाढत असते, पण ती एका लेव्हलनंतरच दिसते.
हं. अच्छा, जसं तो शंभराव्या घावाने दगड फुटतो.
अगदी. पण आधीचे नव्याण्णव घाव वाया गेलेले नसतात. त्या पठारावर टिकून राहणं ते महत्वाचं.
हं. मग?
याचमुळे कदाचित लेखक म्हणतो की ध्येयांपेक्षा प्रणालींवर जास्त लक्ष द्या.
हं. हो.
म्हणजे ध्येय तर अंतिम निकाल झालं, जसं की मॅरेथॉन पूर्ण करणं.
हं. हं.
पण प्रणाली म्हणजे ती प्रक्रिया, रोज धावणं, डाएट करणं.
बरोबर.
ध्येय दिशा देतात, पण प्रणालीमुळेच खरी प्रगती होते.
हं.
आणि गंमत म्हणजे यशस्वी आणि अयशस्वी लोकांची ध्येय बऱ्याचदा सारखीच असतात.
अच्छा. हम्म. हे महत्वाचं आहे. आणि याच प्रणालींना आपल्या आयुष्यात रुजवण्यासाठी मग त्या ओळख आधारित सवयी, आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्स येतात, बरोबर?
अगदी बरोबर.
म्हणजे फक्त काय मिळवायचंय किंवा काय करायचंय यावर नाही, तर मी कोण आहे यावर फोकस करणं. मला पुस्तकं वाचायची आहेत ऐवजी मी वाचक आहे.
हो, हा विचार खूप शक्तिशाली आहे. कारण जेव्हा सवय तुमच्या ओळखीचा भाग बनते, तेव्हा ती टिकवणं सोपं जातं.
हं.
त्यासाठी मग खूप इच्छाशक्ती लावावी लागत नाही. ती आपोआप घडते, कारण तुम्ही तसे व्यक्ती आहात.
बरोबर. म्हणजे बदल आतून येतो.
अगदी.
मग ह्या सवयी लावण्यासाठी ते चार नियम, ते पण खूप महत्वाचे आहेत. चांगल्या सवयींसाठी पहिला म्हणजे अ, स्पष्ट करा, मेक it obvious.
हो.
म्हणजे खूण एकदम समोर दिसेल अशी ठेवणं, जसं रात्रीचं व्यायामाचे कपडे काढून ठेवणं. दुसरं, आकर्षक करा, मेक it attractive. म्हणजे सवयीला कशातरी चांगल्या गोष्टीशी जोडणं.
जसं व्यायाम करताना आवडतं गाणं ऐकणं.
हो. तिसरा नियम आहे सोपे करा. सुरुवात अगदी लहान करायची. दोन मिनिटांचा नियम. हे मला जरा अवघड वाटतं.
हा हा पण ते महत्वाचं आहे. आणि चौथा नियम, समाधानकारक करा. म्हणजे सवय पूर्ण झाल्यावर लगेच काहीतरी बरं वाटायला हवं.
जसं की हॅबिट ट्रॅकरवर टिक करणं.
बरोबर.
आणि याच नियमांना उलटं केलं की वाईट सवयी मोडायला मदत होते. म्हणजे पहिलं, अदृश्य करा, मेक it invisible. घरात जंक फूड ठेवू नका.
हम्म.
दुसरं, अनाकर्षक करा, मेक it अनअट्रॅक्टिव्ह. त्याचे वाईट परिणाम आठवा. तिसरं, कठीण करा, मेक it difficult. सिगरेटचं पाकिट लांब ठेवा.
किंवा सोशल मीडिया ॲप्स डिलीट करणं.
अगदी. आणि चौथं, असमाधानकारक करा, मेक it अनसॅटिस्फाईंग. म्हणजे सवय मोडली तर काहीतरी शिक्षा, जसं मित्राला दंड देणं.
म्हणजे आपल्या आजूबाजूचं वातावरण, त्याची रचना, एन्व्हायरमेंट डिझाईन किती महत्वाची आहे. चांगल्या सवयी सोप्या आणि वाईट सवयी कठीण बनवणं.
निश्चितच. यश हे फक्त इच्छाशक्तीवर अवलंबून नाहीये. योग्य प्रणाली, योग्य वातावरण आणि सर्वात महत्वाचं, सातत्य.
बरोबर.
थोडक्यात काय, तर लहान सुरुवात करा, सातत्य ठेवा, ध्येयांऐवजी प्रणालीवर लक्ष द्या, तुमची ओळख बदला, सवयी आपोआप बदलतील.
हम्म.
आणि ते चार नियम वापरा. आणि हो, तुमच्या सभोवतालच्या वातावरणाला तुमच्यासाठी काम करायला लावा.
तर ही होती ॲटॉमिक हॅबिट्समधल्या काही महत्त्वाच्या कल्पनांवर आधारित आपली चर्चा. खरंच खूप विचार करण्यासारखे मुद्दे आहेत यात.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार. आपण पाहिलं की भौतिक वातावरण बदलून सवयींवर परिणाम होतो. पण विचार करा, जर आपण आपलं सामाजिक वातावरण, म्हणजे आपली संगत, मित्र अधिक जाणीवपूर्वक निवडलं किंवा बदललं, तर त्याचा आपल्या अणुसवयींवर कसा परिणाम होऊ शकेल?